नमस्कार, मी डॉक्टर शशिकांत कुकाले, Trimurti Hospital Latur येथे ऑर्थोपेडिक सर्जन व कृत्रिम सांधेरोपण तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण अर्थ्रोस्कोपी म्हणजे काय, त्याचे काय फायदे आहेत आणि उपचार प्रक्रिया कशी असते याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला गुडघा, खांदा किंवा कोपराच्या सांध्याभोवती काही दुखत असेल आणि मोठ्या शस्त्रक्रियेची भीती वाटत असेल तर अर्थ्रोस्कोपी हा एक आधुनिक आणि प्रभावी उपाय आहे. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. अर्थ्रोस्कोपी म्हणजे मिनिमली इन्व्हॅजिव्ह सर्जरीची पद्धत आहे, ज्यामध्ये आपण त्याला कीहोल सर्जरी असं सुद्धा म्हणतो. त्यामध्ये सांध्याच्या आत पाहण्यासाठी आणि उपचार करण्यासाठी एक छोटासा कॅमेरा वापरला जातो, त्याला आपण आर्थ्रोस्कोप म्हणतो, जेव्हा आपण सांध्यामध्ये टाकणार आहे त्याला. या प्रक्रियेमध्ये मोठे कट्स किंवा मोठे असे ऑपरेशनचे हे राहत नाहीत. त्यामध्ये छोटे छोटे दोन कीहोलसारखे छिद्र केले जातात आणि त्याद्वारे आवश्यक अवजारे सांध्याच्या आत टाकून उपचार केले जातात. हे विशेषतः गुडघा, खांदा, कोपर, मनगट, घोटा यासारख्या सांध्यांमध्ये सांध्यांच्या समस्यांसाठी फार उपयोगी आहे. आता आपण पाहूया की आर्थ्रोस्कोपीचे फायदे काय आहेत. मोठ्या ऑपरेशनपेक्षा आर्थ्रोस्कोपीमध्ये फार छोटं कीहोल सर्जरी म्हणजे कीहोल कट असतो, त्यामुळे यामध्ये कमी रक्तस्राव होतो. पारंपरिक शस्त्रक्रियेच्या तुलनेत हे सर्जरीचं होल हे फारच छोटं असतं. सर्जरीचं होल छोटं असल्यामुळे रुग्ण लवकर बरे होतात आणि रुग्णालयातून लवकर डिस्चार्ज होतात. बहुतांश रुग्णांना आपण त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी घरी पाठवतो. तिसरा फायदा म्हणजे वेदना कमी होतात. दुखणं, सुजणं सांध्याभोवतीचं हे फार कमी राहतं. तसेच टाके कमी किंवा बऱ्याच वेळा टाके नसतात किंवा फार कमी एक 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 टाकात पडतो. आणि जर व्यवस्थित फिजिओथेरपी केली तर पुनर्वसन हे फार लवकर होतं. हे आर्थ्रोस्कोपीचे फायदे आहेत. जर तुम्हाला अशा प्रकारच्या समस्या असतील तर योग्य उपचारासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे हे फार महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, अशा आहे की अर्थ्रोस्कोपी म्हणजे काय, त्याचे फायदे आणि उपचार प्रक्रिया याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला गुडघा, खांदा किंवा इतर सांध्याभोवती समस्या जाणवत असतील आणि अर्थ्रोस्कोपी हा योग्य पर्याय असू शकतो का याबद्दल जर शंका असेल तर तुम्ही योग्य तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्या. तुमच्या प्रश्नासाठी आम्हाला कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.